सारोळे येथील चिलावळीआई मंदिराचा सुवर्ण कलश रोहन व मूर्ती प्राणप्रतिष्ठा समारंभ संपन्न. सारोळे येथील ग्रामदेवी आई चिलावळी मंदिराचा कलशारोहण रविवार दिनांक वीस चार पंचवीस रोजी संपन्न झाला. यानिमित्त विविध कार्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
दोन मिनटं, परत परत.
एकादशी बारस या दिवशी श्री भैरवनाथ देवालयात दरवर्षी यात्रा भरते. येथील ग्रामदेवी चिलावळी आई अ, मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. लोकप्रतिनिधी व लोकवर्गणीतून अवघ्या तीन महिन्यात दिवस एक रात्र करून सारोळे येथील तरुण युवकांनी बांधकाम पूर्ण केले आहे. यासाठी पंढरपूर येथील कारागीर यांच्याकडून खास नवीन मूर्ती आणण्यात आली. यावेळी मंदिर परिसरात स्वच्छता, रंगरंगोटी केली आहे. यामुळे मंदिर लक्षवेधी असून भोर तालुक्यातील डोंगरातील सर्वात आकर्षक मंदिर ठरले आहे. या मंदिरासाठी सोळा ते सतरा लक्ष रुपये खर्च करण्यात आल्याचे सांगितले जाते. शनिवार तारीख एकोणीस चार दोन हजार पंचवीस नगर प्रदक्षिणा, रविवार दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी मुख्य होम हवन कार्यक्रम झाला. सावरदरे येथील दादा गुरव व सारोळे येथील गुरव बाप्पू यांच्या हस्ते कलशारोहण व प्राणप्रतिष्ठा स्थापना सोहळा संपन्न झाला. सत्यनारायण महापूजेनंतर महाप्रसाद वाटप होईल. भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सारोळे येथील तरुण मंडळाने केले आहे.
पुण्यभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दत्तात्रय मळेकर, सारोळे, भोर.